veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
वसाड परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण जगभर मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते. त्याचाच एक भाग म्हणून Dhamangaon Rly तालुक्यातील कावली वसाड परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. वसाड येथे नवयुवक पंचशील मंडळातर्फे यावर्षी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सिद्धार्थ हेंडवे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध गझलकार प्राध्यापक गुलाब मेश्राम, मायाताई हेंबाडे, उपसरपंच गवईताई, पोलीस पाटील ज्योतिराव ज्योतिसाव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर लहान विद्यार्थ्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. यावेळी बोलताना गुलाब मेश्राम म्हणाले की बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवनचरित्र सांगत बसले तर दिवससुद्धा अपुरा पडतो, परंतु त्यांनी एकट्या समाजासाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी काम केलं, म्हणून ते बोधिसत्व झाले. अध्यक्ष भाषणात सिद्धार्थ हेडवे यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये बाबासाहेबांचा खरा मित्र जर कोणी असेल तर ते पुस्तक होते, म्हणून त्यांनी ग्रंथांसोबत मैत्री केली आणि त्यामुळेच या देशाच्या संविधानामध्ये समता, स्वतंत्र स्वातंत्र्य व बंधुत्व हा विचार त्यांनी त्यामध्ये टाकला. म्हणून बाबासाहेब डोक्यावर घेणे नाचण्यापेक्षा बाबासाहेबांना वाचले पाहिजे. वाचाल तर वाचाल, वाचन करणे हे काळाची गरज आहे, तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना आदरांजली ठरेल. म्हणून प्रत्येकानं वाचन करणं गरजेचं असल्याचं त्यांनी यावेळी आवाहन केलं आहे.